वंचित बहुजन आघाडीकडून मंगलदास बांदल यांची शिरूरची उमेदवारी रद्द करण्यात आल्याची घोषणा करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांच्या उमेदवारीची घोषणा केली होती. वंचित बहुजन आघाडीने बारामती मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पार्टीचे उमेदवार सुप्रिया सुळे यांना आपला पाठिंबा देत तिथे उमेदवार न देण्याचे धोरण राबवले होते. बारामतीबाबत जो निर्णय वंचितने घेतला, त्याविरोधात मंगलदास बांदल गेल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने मंगलदास बांदल यांची शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी रद्द केलेली आहे. मंगलदास बांदल यांनी काल इंदापूर येथे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यामुळे उलट सुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. त्याच आधारावर ही कारवाई करण्यात आल्याचे बोलले जात आहे. आता मंगलदास बांदल काय प्रतिक्रिया देणार याकडे लक्ष लागलं आहे. JUNNAR TIMES, Shirur.
Vanchit Bahujan आघाडीच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांची उमेदवारीची घोषणा करण्यात आलेली होती. मंगलदास बांदल यांनी वंचित बहुजन आघाडीने बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे उमेदवार सुप्रिया सुळे यांना आपला पाठिंबा देत तिथे उमेदवार न देण्याची भूमिका आणि धोरण ठरवलेलं असताना सुद्धा मंगलदास बांदल यांनी त्या धोरणाच्या विरोधात गेल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मंगलदास बांदल यांची शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या व प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या सूचनेनुसार ती रद्द करण्यात आलेली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांची जाहीर झालेली उमेदवारी रद्दबातल करण्यात आलेली आहे.